श्री गुरुदेव दत्त नमस्कार सर्व भक्तांनो आज आपण अत्यंत पुण्यमय पवित्र आणि आत्म्याला स्पर्श करणाऱ्या प्रवासाची सुरुवात करणार आहोत आजच्या या दिव्य क्षणी आपण प्रवेश करत आहोत श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंच्या चरित अमृतात दत्तात्रेयांचा दुसरा अवतार करुणामूर्ती भक्तवत्सल आणि अनंत संसार सागरातून मुक्त करणारे जगद्गुरू श्री पाद श्री वल्लभ त्यांच्या लीला ऐकण्याने समूळ पापांचा नाश होतो दारिद्र्याचे सावट हटते आणि संकटे प्रभूंच्या चरणी विलीन होतात तर तुम्ही तयार आहात ना तुम्हाला माहीत आहे का एका साध्या चरित्राने चमत्कार सुद्धा घडू शकतात चला श्रीपाल श्रीवल्लभ यांच्या अद्भुत कथा समजून घेऊया हे दत्तप्रभूंच्या जीवनाचं दिव्य अमृत ज्याचे श्रवण केल्याने भक्तांच्या जीवनात सुख शांतता आणि आध्यात्मिक तेज निर्माण होते या कथेत तुम्हाला अनुभव मिळेल प्रभूंच्या करुणेचा त्यांच्या अद्भुत लीलांचा भक्तांवरील त्यांची अपरंपार कृपादृष्टीचा हे चरित्र ऐकताना मनातील अंधकार दूर होत जातो आणि हृदयात भक्ती श्रद्धा आणि प्रकाश भरत जातो आज आपण या व्हिडिओमध्ये प्रभूंच्या जन्मापासून त्यांच्या चमत्कारिक चमत्कारिकलापर्यंतचा संपूर्ण आत्मविभोर करणारा प्रवास ऐकणार आहोत आणि तोही मार्गशीर्ष या अत्यंत पवित्र महिन्यात रोज एक कथा त्यांची आज आपण ह्या यूट्यूबच्या माध्यमातून अपलोड करणार आहोत ज्यामुळे या श्रवणाचे पुण्य अनंतपटीने वाढते श्रीपाद श्रीवल्लभांच्या दिव्य चरित्राचा हा प्रवास तुमच्या मनाला शांती तुमच्या जीवनाला दिशा आणि आत्म्याला साक्षात्कार देईल हे निश्चित तर चला भक्तांनो उत्तम भक्तिभावने पूर्ण श्रद्धेने श्री गुरुदेवदत्त असे उच्चारून या पुण्यमयी कथाप्रवासाला सुरुवात करूया श्रीपादराजं शरणं प्रपद्ये दिगम्बरा श्रीपादवल्लभदिगम्बरा दिगम्बरा दिगम्बरा श्रीपादवल्लभ दिगम्बरा श्रीपादराजं शरणं प्रपद्ये ॐ सर्वजगत्रक्षाय गुरुदत्तात्रेयाय श्रीपाद श्रीवल्लभपरमात्मने नमः श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत मूल ग्रंथ रचियात्री श्री शंकर भट श्रीपाद श्रीवल्लभांचे समकालीन शंकर भट लिखित तेलगू प्रत उपलब्ध त्यांनी करून दिली आणि त्या त्याची त्या प्रतीचा मरी मराठी अनुवाद हा श्री हरिभाऊ जोशी निटूरकर म्हणजेच भाऊ महाराजे हैदराबाद यांनी केली तर दिगम्बरा दिगम्बरा श्रीपादवल्लभ दिगम्बरा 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 श्रीपादवल्लभ दिगम्बरा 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 श्रीपादवल्लभ दिगम्बरा श्रीगुरुवे नमः चल सुरवात् कुया श्रीपादराजं शरणं प्रपद्ये पहिली कथा श्रीव्याघ्रेश्वर शर्मांचा वृत्तांत श्री महागणपती श्री महासरस्वती श्री कृष्ण भगवान सर्व चरा चरवासी देवी देवती आणि सकल गुरु परंपरेच्या चरणी नतमस्तक होऊन मी त्या अत्यंत कोटी ब्रह्मांड नायक श्री दत्तप्रभूंच्या कलियुगातील श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींच्या अवतार लिलांचे वर्णन करण्याचा संकल्प केला आहे अनसुया अत्रिनंदन भगवान आणि श्री दत्तात्रेय यांनी आंध्र प्रदेशातील पिठिकापुरम या गावी श्रीपा श्रीवल्लभ या नावाने अवतार घेतला त्यांच्या दिव्य चरित्राचे वर्णन यथायोग्य करणे अनेक पंडितांना विद्वानांना सुद्धा जमले नाही बरं का ते करण्याचे मी धाडस करीत आहे तर ते केवळ आपणासारख्या थोर विद्वान श्रोत्यांच्या आशीर्वादामुळेच मी शंकर भट्ट देशस्थ कर्नाटकी स्मार्त ब्राह्मण माझा जन्म भारद्वाज गोत्रात झाला हे शंकर भट्ट महाराज सांगतात मी श्रीकृष्ण दर्शनासाठी उडपी तीर्थस्थानी गेलो असताना तेथील नयन मनोहारी मोर मुकुटधारी कृष्णाने मला मंत्रमुग्ध केले त्यांनी मला कन्याकुमारीस जाऊन कन्याका परमेश्वरीचे दर्शन घेण्याची आज्ञा केली त्याप्रमाणे मी कन्याकुमारीस जाऊन त्रिवेणी सागरात स्नान करून श्री कन्याका देवीचे दर्शन घेतले मंदिरातील पुजारी मोठ्या भक्तिभावाने देवीची पूजा करत होते मी आणलेला लाल फुल त्यांनी मोठ्या श्रद्धेने देवी सर्पण केले देवी अंबा माझ्याकडे स्नेहपूर्ण नजरेने पाहत असल्याचे मला जाणवले ती म्हणत होती शंकरा तुझ्या अंतरंगातील भक्तिभावावर मी प्रसन्न झालो प्रसन्न झाले आहे तू कुरवपूर क्षेत्रात जा आणि श्रीपा श्रीवल्लभ स्वामींच्या दर्शनाने आपल्या जीवनाचे सार्थक कर त्यांच्या दर्शनाने मनाला अंतर आत्म्याला जो आनंदाचा अनुभव येतो तो, तो अवर्णनीय असतो अंबा मातेचा आशीर्वाद घेऊन मी प्रवास आरंभ केला आणि थोड्या अंतरावर असलेल्या मरुत व मल मल्ले या गावी येऊन पोहोचलो लंकेतील रामरावण श्री रामरावण संग्रमात लक्ष्मणास इंद्र इंद्रजिताची शक्ती लागून तो अचेतन अवस्थेत असताना श्री हनुमंतांनी संजीवनी बुटीसाठी द्रोणागिरी पर्वत उचलून आणला होता श्री लक्ष्मण संजीवनी बुटीने सजीव झाल्यावर श्री हनुमंत तो पर्वत स्वस्थानी घेऊन जात असताना त्याचा एक मोठा तुकडा येथे पडला त्याचेच नाव मरुत्व मल्ले असे पडले हे स्थान अत्यंत रम्य आहे येथे अनेक गुहा असून त्यात सिद्ध पुरुष गुप्त रूपाने तपश्चर्या करीत असतात मी साऱ्या गुहेचे दर्शन घेण्यास आरंभ केला या गुहेच्या आत गेलो तेव्हा एक वाघ शांत बसलेला दिसला त्याला पाहताच माझ्या अंगात कापरे भरले आणि घाबरून मी एकदम श्रीपा श्रीवल्लभा असे जोराने ओरडलो त्या निर्जन अरण्यात माझ्या आरोळीचा प्रतिध्वनी तितक्याच मोठ्या आवाजात ऐकू आला त्या आवाजाने त्या गुहेतून एक वृद्ध तपस्वी बाहेर आले आणि म्हणाले बाबा रे तू धन्य आहेस या अरण्यात श्रीपाद श्रीवल्लभ या नावाचा प्रतिध्वनी आला श्री दत्तप्रभूंनी कलियुगात श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने अवतार घेतल्याचे योगी ज्ञानी परमहंस लोकांनाच माहीत आहे तू भाग्यवान असल्याने या पुण्यस्थळी आलास तुझ्या सर्व कामना पूर्ण होतील तुला श्रीपा श्रीवल्लभांच्या दर्शनाचा लाभ होईल या गुहेच्या दाराजवळ बसलेला वाघ एक ज्ञानी महात्मा आहे त्याला नमस्कार कर मी अत्यंत नम्र भावाने त्या वाघास नमस्कार केला त्या वाघाने लगेच ओंकाराचा उच्चार केला त्या आवाजाने सारा मरुत व मल्ले पर्वत दुमदुमला नंतर त्या व्याघ्राने श्रीपाद राजम शरण प्रपदे असा सुस्वरात प्रभूंना आळविले याच वेळी एक चमत्कार झाला त्या वाघाच्या ठिकाणी एक दिव्य कांतिमान पुरुष प्रकट झाला त्याने त्या वृद्ध तपस्व्या साष्टांग प्रणिपात केला आणि क्षणार्धात आकाश निघून गेला त्या वृद्ध तपस्व्याने मला त्यांच्या गुहेत मोठ्या आग्रहाने नेले गुहेत गेल्यावर त्यांनी केवळ संकल्पाने अग्नी प्रज्वलित केला त्यात आहुती देण्यासाठी लागणारे पवित्र साहित्य मधुर फळे यांची निर्मिती केली वैदिक मंत्रोच्चारासह या पदार्थाची अग्नीत आहुती दिली ते विरुद्ध तपस्वी सांगू लागले या कलियुगात यज्ञ याग सत्कर्मे सारे लुप्त झाले आहेत पंचभूतात्मक सृष्टीतून सर्व लाभ करून घ्यायचा परंतु त्या दैवतांचे मात्र विस्मरण करायचे असा मानवाचा धर्म झाला आहे देवांची प्रीती प्राप्त करण्यासाठी यज्ञ करावेत व त्यांना संतुष्ट करावे त्यांच्या कृपाप्रसादानेच प्रकृती अनुकूल होते प्रकृतीमधील कोणत्याही शक्तीचा प्रकोप मानव सहन करू शकत नाही प्रकृतीमधील शक्तीची मानवाने योग योग्य मार्गाने शांती करावी नसता सं... संकटे मग उद्भवतात मानवाने धर्म आचरण न केल्यास प्रकृती शक्ती त्याची शिक्षा यथाखाली देते लोकहितासाठी मी हा यज्ञ केला आहे या यज्ञाचे फलस्वरूप म्हणून तुला श्रीपा श्रीवल्लभ स्वामींचे दर्शन होईल जन्मजन्मांतरीचे पुण्य फळास आले म्हणजे असे लाभ घडतात त्या वृद्ध तपस्व्याच्या मुखातून वाहणाऱ्या या पवित्र वाकगंगा प्रवाहाने मी अगदी भारावून गेलो आणि अत्यंत नम्रतेने त्यांना साष्टांग दनवत दंडवत घातले मी त्या तपस्व्याच्या चरणी प्रार्थना केली हे ऋषीश्वर मी पंडित नाही योगी नाही साधक नाही मी एक अल्पज्ञ आहे माझ्या मनातील संदेहाची निवृत्ती करून आपण आपला वरदहस्त माझ्या मस्तकी ठेवावा त्या महापुरुषाने माझ्या शंकेचे समाधान करण्याचा मनोदय दर्शविला मी म्हटले हे सिद्ध मुनिवर्या मी देवीचे दर्शन घेत असताना देवीने सांगितले होते की कुरवपुरी जाऊन श्रीपा श्रीवल्लभ स्वामींचे दर्शन घ्यावे मी तिथे जाण्यासाठी निघालो असताना मार्गात आपले व व्याघ्र रूपी महात्म्याचे दर्शन झाले ते कोण होते तसेच दत्तप्रभू म्हणजे कोण याविषयी कृपया मला विस्तारपूर्वक सांगावे तेव्हा त्या वृद्ध तपस्व्याने सांगण्यास सुरुवात केली या आंध्र प्रांतातील गोदावरी मंडळातील मुनींची तपोभूमी अशा नावाने प्रसिद्ध असलेल्या आत्रेयपूर ग्रामात एक काश्यप गोत्रेय ब्राह्मण कुटुंब वास्तव्य करीत होते त्यांना परमेश्वराच्या कृपाप्रसादाने एका पुत्राचा लाभ झाला ब्राह्मण अत्यंत विद्वान आचारसंपन्न होता परंतु पुत्र मात्र मतिमंद होता आई वडिलांनी त्यांचे नाव व्याघ्रेश्वर असे ठेवले व्याघ्रेश्वर मोठे होऊ लागले परंतु त्याच्या बुद्धीची मात्र वाढच होत नव्हती पित्याने त्याला शिकवण्याचे खूप प्रयत्न केले परंतु त्या संपूर्ण करता येत नसे विद्वान ब्राह्मणाचा अज्ञानी अशी गावातील लोकांची सारखी टोचणी त्याला अत्यंत दुःखदायक वाटे एका ब्रह्ममुहूर्तावर त्या स्वप्न पडले त्यात ते त्याला एक दिव्य बालकाचे दर्शन झाले ते बालक आकाशातून खाली येत होते त्यांचे चरण कमल भूमीस लागताच भूमी सुद्धा दिव्य कांतिमान झाली तो बालक हळूहळू पावले टाकीत व्याघ्रेश्वराकडे आला आणि म्हणाला मी असताना तुला भय कशाचे या ग्रामाचे व माझे ऋण अनुबंध आहेत तू हिमालयातील बद्रीकारण्यात जा तेथे तुझे सारे शुभ होईल एवढे सांगून तो बालक अंतर्धान पावला त्या दिव्य बालकाच्या संदेशानुसार व्याघ्रेश्वर शर्मा हिमालयातील बद्रीकारण्यात जाण्यास निघाला मार्गात त्यास अन्न पाण्याची काहीच अडचण पडली नाही श्री दत्त कृपेने त्याला वेळेवर अन्न पाणी मिळे मार्गात एक कुत्रा भेटला व तो त्याच्या बरोबर बद्रीवानापर्यंत सोबत होता या प्रवासात त्यांनी उर्वशी कुंडात स्नान केले याच वेळी एक महात्मा आपल्या शिष्य समुदायासह उर्वशी कुंडात स्नानासाठी आले व्याघ्रेश्वरांनी त्या गुरुवर्यांना साष्टांग नमस्कार केला आणि माझे शिष्यत्व स्वीकारावे अशी नम्र प्रार्थना केली त्या महान गुरुवर्ने शिष्य करून घेण्याचे मान्य केले आणि आश्चर्य असे की तात्काळ बरोबर आलेले ते कुत्रे अंतर्धान पावले त्यावेळी ते महात्मा म्हणाले हे व्याघ्रेश्वरा तुझ्या बरोबर आलेला तो श्वान तुझ्या पूर्वजन्मातील केलेल्या पुण्याचे द्योदक होते त्याने तुला आमच्या स्वाधीन करून ते अंतर्धान पावले श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींच्या कृपेमुळेच तू इथे आलास आणि पुण्य प्रतकुंडात स्नान करू शकलास ही नरनारायणाच्या वास्तव्याने पुणे झालेली तपोभूमी आहे यावर व्याघ्रेश्वर म्हणाला हे गुरुदेवा श्रीपाद श्रीवल्लभ कोण आहेत त्यांनी माझ्यावर एवढी कृपा का केली गुरुदेव म्हणाले ते साक्षात दत्तप्रभूच आहेत त्रेतायुगात भारद्वाज महर्षींनी सावित्र काठक चयन नावाचा महायज्ञ श्री क्षेत्र क्षेत्रपिठिकापुरम येथे संपन्न केला होता त्याच यज्ञप्रसंगी शिव पार्वतींना आमंत्रित केले होते त्यावेळी शिवांनी महर्षींना आशीर्वाद दिला की तुमच्या कुलामध्ये अनेक महात्मा सिद्ध पुरुष योगी पुरुष अवतार घेतील अनेक जन्मांच्या पुण्यकर्माने दत्त दत्तभक्तीचा अंकुर फुटतो व तो पुढे सातत्याने वाढत गेल्यास श्रीपा श्रीवल्लभ स्वामींचे दर्शन होते त्यांच्या चरण स्पर्शाचे संभाषणाचे भाग्य लाभते हे व्याघ्रेश्वरा तुझ्यावर स्वामींची कृपा झाली आहे मी आता माझ्या गुरुदेवांच्या दर्शनास जात आहे पुन्हा एक वर्षाने ये तुम्ही तुमच्या गुहेत आत्मज्ञान प्राप्तीसाठी तपश्चर्या करावी असे सांगून ते महान गुरुदेव द्रोणागिरी पर्वताकडे गेले व्याघ्रेश्वर गुहेत ध्यान करू लागला परंतु त्याचे सारे ध्यान व्याघ्र रूपाकडेच असे असा याचा परिणाम झाला की त्याला इच्छित असलेले वाघाचे रूपच प्राप्त झाले एका वर्षाचा काळ लोटला गुरुदेव यात्रा करून परत आले त्यांनी सर्व गुहा बघितल्या प्रत्येक शिष्याच्या एका वर्षात झालेल्या प्रगतीचा ते आढावा घेत होते एका गुहेच्या आत गेले तेथे त्यांना एक वाघ ध्यानस्थ बसलेला दिसला त्यांना अत्यंत आश्चर्य वाटले त्यांनी अंतर्ज्ञानाने ओळखले की तो वाघ दुसरा कोणी नसून व्याघ्रेश्वरच आहे व्याघ्र रूपाचे सतत ध्यान केल्याने त्याला व्याघ्र रूपच प्राप्त झाले हे त्यांनी जाणले त्यांनी त्याला आशीर्वाद देऊन ओंकाराचा मंत्र शिकवला व श्रीपाद हा प्रपद्य जपण्यास सांगितला गुरु आज्ञेनुसार व्याघ्रेश्वर त्या रूपातच मंत्राचा जप करू लागला वाघाच्या रूपातच त्याने कुरवपूरला प्रयाण केले यथाकाली तो कुरवपूर ग्रामाजवळ येऊन पोहोचला मध्ये कृष्णा नदी वाहत होती तो अलीकडील तीरावर बसून श्रीपाद राजम शरण प्रपद्ये या मंत्राचा जप करू लागला श्रीपा श्रीवल्लभ कुरवपूर ग्रामात आपल्या शिष्यांसह बसले होते ते एकदम उठले आणि माझा परम भक्तच मला हाक मारतो आहे असे म्हणून नदीच्या पहिलं तीरास येण्यास निघाले ते पाण्यातून चालताना त्यांच्या पदकमलांची चिन्हे पाण्यावर उमटत होती व ती फारच सुंदर दिसत होती स्वामी पैलतीरावर पोहोचल्यावर व्याघ्रेश्वराने त्यांच्या दिव्य चरणांवर आपले मस्तक ठेवून अत्यंत भक्तिभावाने नमस्कार केला स्वामींनी अत्यंत आनंदाने त्या वाघाचे मस्तक कुरवाळले व त्यावर स्वार होऊन पाण्यातून ते कुरवपूरला पोहोचले वाघावर बसून आलेले बघून सर्वांना आश्चर्य वाटले ते वाघावरून उतरताच त्या वाघाच्या शरीरातून एक दिव्य पुरुष बाहेर आला त्याने आपल्या देहाचे व्याघ्रा जीन म्हणजे वाघाचे कातडे स्वामींना आसन म्हणून स्वीकार करावा अशी विनंती केली तो स्त्रींच्या चरणी अत्यंत भक्तिभावाने नतमस्तक हो झाला त्याचे अष्टभाव जागृत होऊन प्रेमभावाने त्याने, प्रेम त्याने स्वामींच्या चरणांवर आपल्या नेत्रांतील अश्रूंनी अभिषेक केला मोठ्या प्रेमभराने स्वामींनी त्याला उठवले आणि म्हणाले हे व्याघ्रेश्वरा तू एका जन्मात अत्यंत बलशाली असं मल्ल होतास तेव्हा तू वाघांशी युद्ध करून त्यांना अतिक्रूरतेने वागवित होतास त्यांना वेळेवर अन्न सुद्धा देत नव्हतास रे त्यांना साखळीने बांधून लोकांच्या प्रदर्शनासाठी ठेवित होतास या दुष्कर्मामुळे तुला अनेक नीच जीव जंतूंच्या योनीत जन्म घ्यावा लागला असता परंतु माझ्या अनुग्रहाने ते सारे दुष्कर्म हरण झाले आहेत तू दीर्घकाळ व्याघ्र रूपात राहिल्यामुळे तुला इच्छेनुसार वाघाचे रूप धारण करता येईल व सोडताही येईल हिमालय कित्येक वर्षापासून माझी तपश्चर्या करणाऱ्या महान सिद्धांचे तुला दर्शन होईल आणि आशीर्वादही मिळतील योग मार्गात तू अत्यंत प्रज्ञावंत होशील असा स्वामींनी आशीर्वाद दिला स्वामी पुढे म्हणाले तू हिमालयात एक वाघ अत्यंत शांत असलेला पाहिला होतास ना तो एक महात्मा आहे तपश्चर्या करणाऱ्या संत पुरुषांना सामान्य लोक व इतर वन्य प्राण्यांपासून त्रास होऊ नये म्हणून त्याने ते व्याघ्र रूप धारण केले होते व तो त्यांचे संरक्षण करीत होता गुहेतील तपश्चर्या करणाऱ्या संतांचे परस्पर वर्तमान कळविण्याचे कामसुद्धा तो वाघ मोठ्या आनंदाने करीत असे ही सगळी दत्तप्रभूंचीच लिला श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार भक्तांनो कशी वाटली कथा जर ही कथा तुमच्या मनाला स्पर्श करत असेल श्रीपाद श्रीवल्लभांची कृपा तुमच्या जीवनात अनुभवत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा बरं का नक्की करा तुमचा एक छोटासा सबस्क्राईब माझ्यासाठी नाही तर माझ्यासाठी पण आहे तर द, दत्त दत्तभक्तीचा भक्तीचा हा दीप आणखी हजारो भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा मार्ग आहे चला मिळून भक्तीचा प्रकाश पसरवूया उद्या भेटूया अशाच एका नवीन कथेमध्ये तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त रामकृष्ण हरी धन्यवाद